नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर फुलगोळा साईज कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. गोळा साईज कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर मीडियम साईज कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा सातशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि चिंगडी कांदे तीनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तसेच लासलगाव येथे आज दोनशे ऐंशी वाहनांमधून चार हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. लाल कांद्याला आज कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे एक रुपया आणि सरासरी एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.